ओमकार तरुण मंडळ कडगाव, तालुका भुदरगड यांच्या वतीने आज संध्याकाळी 8:30 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सन्मानित झालेले कुमार अर्णव मच्छिंद्र बुवा यांच्या भावभक्ती गीतांचा श्रवणीय कार्यक्रमाचे आयोजन. दरवर्षीप्रमाणे कडगाव, तालुका भुदरगड येथील ओमकार तरुण मंडळ यांच्या मानाच्या गणपतीची सत्यनारायणाची महापूजा तसेच महाप्रसादाचे आयोजन केले जात असते व नेहमीप्रमाणे संध्याकाळी भक्ती संगीताचा कार्यक्रम आयोजित केला जातो. त्याचप्रमाणे याही वर्षी सत्यनारायण महापूजा व महाप्रसादाचे आयोजन अगदी उत्साहात करण्यात आले होते. त्यानंतर जागर निमित्त संध्याकाळी संगीत विशारद गायक, ज्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले होते, असे प्रख्यात कुमार अर्णव मच्छिंद्र बुवा यांचा भावगीतांचा श्रवणीय कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तसेच या कार्यक्रमासाठी तबला साथ खास सावंतवाडीचे नीरज भोसले, हार्मोनियमची साथ गडहिंग्लजचे निमेश देवर्डे देणार असून सर्व परिसरातील भाविक भक्तांनी या भक्ती संगीत कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन ओमकार तरुण मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. Live Maharashtra 9, Kundalik Kamble, Kadgaon.